राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त जन्मस्थळ ते समाधीस्थळ अशी पालखी सोहळा ही जिजाऊ विचार यात्रा रायगडाच्या दिशेनं निघालेली आहे. शिक्रापूरमध्ये या विचार यात्रेचं, रथयात्रेचं जोरदार असं स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आबालवृद्ध यामध्ये सहभागी झालेले आहेत. स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त मातृतीर्थ सिंदखेडराजा ते पाचाड अर्थात रायगड जन्मस्थळ ते समाधीस्थळ अशी पालखी विचार यात्रा निघालेली आहे. सिंदखेड राजाचे शिवाजीराजे जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य शिवभक्त आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचे भक्त रायगडाच्या दिशेने निघालेले आहेत. याच्या संदर्भातली ही जी विचारयात्रा आहे त्याच्या संदर्भातले काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर देत आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, पुढे पाठवा आणि आपल्या मौलिक कमेंट लिहा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा.
स्वागत सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या सर्वांचे मार्गदर्शक राजा शिवछत्रपतींना घडवणारी त्यागमूर्ती, वात्सल्यमूर्ती, विचारमूर्ती, संपूर्ण हिंदुस्थानला आई म्हणजे काय असतं, आई काय करू शकते, अशा या रणरागिणी मातृतुल्य राजमाता जिजाऊ आऊसाहेबांचा हा रथोत्सव या ठिकाणी सिंदखेड राजा ते पाचाड अशा या ठिकाणी जात असताना आपण या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. प्रथम दर्शनी या ठिकाणी सर्व मान्यवरांचा मी यथोचित साहेबांना विनंती, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण आपल्या या सर्व इतिहास पुरुषांचा आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
आदरणीय शिक्षणाधिकारी एन के देशमुख साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी स्वागत करायचं आणि खास करून शिक्रापूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी यांचं या कार्यक्रमासाठी योगदान लाभलंय. आदरणीय मान्यवरांना विनंती, आदरणीय शिवाजीराजे जाधव साहेबांच्या शुभहस्ते आपला यथोचित सन्मान होतोय. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आणि हा सन्मान आपण संपन्न करतोय. आमच्या या आपल्या या कार्यक्रमाला सर्वच ज्या मान्यवरांनी या ठिकाणी लाख कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांचा परिचय आहे असे अधिकारी.
सिंदखेड राजा ते पाचाड राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचं जन्मस्थळ ते स्मृतीस्थळ म्हणजे समाधीस्थळ अशी एक अभिवादन यात्रा सिंदखेड राजावरून घेऊन आम्ही त्या ठिकाणी चाललोय. आणि या यात्रेसाठी आपल्या शिक्रापूर ग्रामपंचायतच्या वतीनं, त्याचप्रमाणे भैरवनाथ मंदिर ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी मागच्या वर्षी आमचा खूप सुंदर असा सत्कार आपण सर्वांनी केला आणि ती परंपरा यावर्षी सुद्धा आपण कायम ठेवली. त्याबद्दल या यात्रेच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं आपले मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचं जन्मस्थळ जरी सिंदखेड राजा असलं तरी त्यांच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं बहर ही आपल्या भागामध्ये म्हणजे मावळ प्रांत, पुणे प्रांत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि जिजाऊंचा जर आपण विचार केला तर सिंदखेड राजा हे जिजाऊंचं माहेर जन्मस्थळ हे विदर्भामध्ये, त्यानंतर त्यांना सासर त्यांचं वेरूळ म्हणजे मराठवाडा, त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी घातलं ते पुण्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आणि त्यांनी देह ठेवला तो कोकणामध्ये, म्हणजेच पूर्ण अखंड महाराष्ट्राची देवता ज्योत अशी जिजाऊ साहेबांना आपण म्हणू शकतो. सतरा जून रोजी जिजाऊ साहेबांचा स्मृतिदिन असतो, परंतु गेल्या काही वर्षामध्ये मी त्या ठिकाणी जातोय तर सतरा जूनला त्या ठिकाणी जिजाऊ भक्त हजर नसतात, खूप कमी लोक त्या ठिकाणी असतात. ही मनामध्ये खंत असल्यामुळे फक्त जिजाऊ साहेबांचे विचार हे लोकांच्या पर्यंत पोहोचले पाहिजे. पाचाड हे जिजाऊ साहेबांचं स्मृतीस्थळ आहे आणि सतरा जून तारीख ही जिजाऊ साहेबांची स्मृतिदिन आहे हे लोकांच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. यासाठी आम्ही माहेरचे मंडळी सर्व सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, किनगाव राजा, आडगाव राजा, मेहुणा राजा, जवळखेड, उमरत असे आमचे जाधव परिवाराचे मंडळी आणि आमच्या सोबत आमचे सर्व असंख्य आमचे संजय मैत्री असतील, आमच्या निवृत्ती असेल, त्याचप्रमाणे मधुकर भाऊ रांगुल असतील, ॲडव्होकेट जयसिंगरावजी असतील, आपले बीडचे नितीन दांडे असतील किंवा विजूभाऊ असतील, हे सर्व महाराष्ट्रभरातून मावळे आज जवळपास बावीस जिल जिल्ह्यातनं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी, जिजाऊ अभिवादन करण्यासाठी उद्या सतरा तारखेला लोक त्या ठिकाणी पोहोचत आहेत. मी आपल्या सर्व ग्रामपंचायतीचं मनापासून एक आभार मानतो की तुम्ही जी आमचं इथे आपण दरवर्षी स्वागत करताय, परंतु आपण आमच्या सोबत आलं सुद्धा पाहिजे. जर या यावर्षी जर शक्य झालं, सरपंच साहेब आणि अध्यक्ष साहेब आपल्या मंदिराचे, जर शक्य झालं तर तुम्ही आमच्या सोबत चला किंवा उद्या सकाळी त्या ठिकाणी दहा साडेदहाच्या दर दहा वाजेपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलो तरी चालेल. परंतु पुढच्या वेळेस मात्र एक गाडी आमच्या स्वागतानंतर आमच्या सोबत यावं एवढी आग्रहाची विनंती आपल्या आमच्या सर्व आयोजन समितीच्या वतीने करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यांचे पुत्र स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजीराजे आणि ज्या शिवाजीराजांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होण्यासाठी त्यांनी सुरुवातीपासूनचे कष्ट घेतले, ते राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे जन्मस्थळ सिंदखेडराजा ते स्मृतीत रायगड जिल्ह्यातील.